लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सिद्धू आपल्या घरच्यांवर प्रचंड दुखावलेला आहे, कारण की घरातल्या माणसांनी सिद्धूचा आणि भावनाचा फक्त कामापुरता वापर करून घेतलेला असतो. त्यामुळे सिद्धू आता प्रचंड दुखावलेला आहे, त्याचं त्याला फार वाईट वाटलेलं आहे. त्याने ते गोष्ट मनावर लावून घेतलेली असते. तो जेव्हा हॉलमध्ये झोपलेला असतो तेव्हा तो या गोष्टीवर विचार करत असतो. तेवढ्यात त्याची आई येते. आईला काहीतरी सिद्धूशी बोलायचं असतं, पण सिद्धू आईचं तोंड बघायला सुद्धा राजी नसतो. मग इकडे आई रडत रडत म्हणते की सिद्धू बाळा, तू माझा मुलगा आहेस, तू माझ्यापासून फार लांब गेलेला आहेस, तू आपल्या आईचं तोंड बघायला सुद्धा तयार नाही आहेस. ही वेळ, ही परिस्थिती खूप बिकट आहे आणि मला याचं फार दुःख होत आहे बाळा. त्यानंतर इकडे सिद्धूसुद्धा रडत असतो आणि रडत रडतच रेणुकासुद्धा निघून जाते. हे सगळं लांबून भावनाने पाहिलेलं असतं. भावनालासुद्धा आता सिद्धूची दया येऊ लागलेली असते, सिद्धूची काळजी वाटू लागलेली असते की एवढा हसता खेळता मुलगा आहे पण तो अगदी दुःखी आणि निराश झालेला आहे. आता भावनाच त्याला हसता खेळता आणि पुन्हा उत्साही बनवणार आहे. भावना आता सिद्धूची खूप काळजी घेते आहे. ती त्याला पांघरून आणून त्याच्या अंगावर टाकते आहे आणि त्याला आधार देण्याचा प्रयत्न भावनाच करणार आहे. भावना आता सिद्धूसोबत एक खूपच छान रोमॅन्टिक डेट आयोजित करते आहे आणि ज्यामुळे सिद्धूला प्रचंड आनंद मिळणार आहे. हे सगळं आपल्याला येणाऱ्या पुढील भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल.